प्रत्येक वेळी मला चुकीचं ठरवलं जातं, प्रत्येक वेळी, घरात पण आणि सोशल मीडियावर पण. आता सोशल मीडियावर मी बोललेलं दिसतंय, मी तिला काल किरकिर केलेलं दिसतंय, म्हणे आली तरी पण तुझी किरकिरीच असते बाबा आणि काय आणि काय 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 मलाच नावं ठेवले गेली. पण त्यामागं माझी जी तळमळ होती, ज्यासाठी मी बोलत होतो, ते कोणाला नाही दिसलं. आज त्रिशाच्या डोळ्याला अशी जखम झाली आहे ना, ते बघून माझ्या पोटात आग उठायली नुसतं. का बरं एका दिवसात असं काय केलं हिनं डोळ्याला तिच्या की तेवढी मोठी जखम झाली? तर मी आता ठरवलंय तिला तिथं बोलाय बोलणार नाही ना, काहीच नाही. मी माझं मी असं करणार, समजा आता कामाला नाही ना, असं कुठं तर जायचंय काम आहे म्हणून असं निघून येणार आणि इकडं येऊन कुठं तर बसणार लांब. असंच ठरवलंय, तिला बोलायचंच नाही. तिला कसं वागायचंय ते आता तिला तिच्या मर्जीनं जगू देणार आहे मी. म्हणजे पुरुषच चुकीचा असतो काय प्रत्येक वेळी? बायकांच्या चुका नाही दिसणार कोणाला? काय गरज होती माहेरला पळायची? हा, काय काम होतं? त्यांच्या कामाला ही मदत कराय पळणार का आणि परत आणून सोडाया? मग मी जायचं घेव घेताना, म्हणजे इकडून जाताना ते येणार, घेऊन जाणार, त्यांची कामं करायला लावणार आणि परत सोडाय कोण येणार आहे? लय वैताग आलाय मला असली किरकिरी. तुम्हाला वाटतंय मग की मीच किरकिर करतोय, खायला बसलो तरी पण किरकिर असते त्या बाईची. म्हणे अजून पण कमेंट होती की बाबा पण वैतागले असतील याच्या अशा मेंटल अशा स्वभावानं. माझ्या बापाला माहीत आहे मी काय बोलतोय, चुकीचं आहे का नाही, सगळं कळतंय त्यांना. आता आर्यनचा प्रश्न, आर्यन उलटा बोलतो, आईला मारतो, तू शिकवतो, तुझं वळण त्यांना लावतो. असं काय नाही, मी काय कधी त्यांना सांगत नाही की आईला मारा किंवा उलटं बोला. ते बोलतात. आता मी बोलायला लागलो मध्येच, आणि मेन विषय असा होतो की ते असतातच व्हिडिओ बनवताना, मग ते बोलून टाकतात. ते खरं बोलतात, ते तुम्हाला वाटतं की उलटं बोलतात. त्यांच्या मनातलं ते सांगतात की बाबा तिथं त्यांना कसा त्रास झाला, काय झालं. तो काय म्हणत होता की मला तिच्या बापानं मारले, म्हणजे तिच्या आईच्या बापानं, असं त्याचं मत होतं की मला त्यांनी मारलं, हिनं मला त्यांच्याकडून मार बसवला. मग ही बोलले असेल मला उलटं बोलतात सुलटं बोलतात असं काहीतरी, त्यामुळं ती पिकअप कामाची बघा आपल्या पाठीमागून चालली ते. त्या बाईची किरकिरी खूप असायची ना, त्यामुळं आम्ही बंद झालो. तो पिकअप थांबून बोलत होता माझ्याशी, कुठं चाललाय काय असं तसं. चांगलं होता तो, पण माणूस म्हणजे तो जो पिकअपवाला आहे तो चांगला होता, पण ती जी काही बाई होती ना कामवाली, ज्याच्याकडे आम्ही कामाला जात होतो, जे गाडी मालक होते त्यालाही त्रास देत होते, त्यामुळं आपल्याला काही पटत नव्हतं. अशा खूप गा जात्यात गँग अशा ऊसतोडीला, इकडं पण चालली बघा.
पण कसं ते पहिल्यापासून त्यांची गँग असते ना, मग अधूनमधून आपला अ, नाही घेत ते. मग त्यामुळं जाऊ द्या म्हणलं, आता बसावं घरीच. त्यांची किरकिरीनं वैतागून मी तिला घरी ठेवलं. म्हणलं जाऊ द्या, आराम करू द्या, आता ज्वारी पण काढायचे दिवस जवळ आले तर आराम करावा असं म्हणून मी अ, दिली सूट, असू दे म्हणलं घरी. तर त्यात काही लोक म्हणतात तू कधी तिला घरी बसून कामाला जात होता. बाबांनो मी तसं नाही बोलत, ताईंनो मी तसं नाही बोलत, मी असा बोलत होतो की जसं कामाचं मी बंद करून टाकलं, हिला घरी ठेवलंय, म्हणजे मी पण घरीच आहे. मी म्हणत नाही तिला घरी ठेवलंय आणि मी कामाला चाललोय. आम्ही घरी जसं राहिलोय तशी तिची किरकिर सुरू झाली. आता जेवताना पण कुठं भाकर मोजतात काय, किती माणूस खायलाय म्हणून, आणि त्यावरनं पण किरकिर. मला माझी सटकते, मग माझं मोजमाप केलं ना खाण्यापिण्याचं, मग माझं सटकतंय. आणि पण मोजमाप केलं तर म्हणजे मी काय लय मोठा खायला लागलोय, असं जाडजूड आहे म्हणून लयच खातंय असं काय नाही. ज्या अंगानं काडीमोडीचे असतात तेच लय खात्यात. कधी पण बघा तुम्ही, तुमचे पण कोणी नातलग असतील, मित्र असतील, त्यांचं तुम्ही निरीक्षण करा, जे जाडजूड असतात ते कमीच खात्यात. खाण्याच्या गोष्टीच काढा, हा कुठं साडीच नाही घेतली, आ, दाग दागिनं करायचं काय हा जमाना आहे का सध्या? भाव कुठं वाढलाय सोन्याचं माहिती आहे ना? सोन्याचा भाव सध्या दोन लाखापर्यंत गेलाय. आणि या आपण गरिबाची माणसं, आपण गरीब माणसं, आपल्या हातावरचं पोट आणि अशामध्ये सोनं नाणं करणं आपल्याला साहजिक नाही. हाय का साहजिक? तुम्हीच सांगा बरं. मी असाच आता इकडं लांब कुठं तर बसणार आहे, दिवस असेच घालणार आहे जोपर्यंत आता ज्वारीचे कामं सुरू होत नाही. म्हणायचं घरी कामालाच, म्हणजे माझं काम आहे, बाहेर जायचं, निवांत बसायचं, असंच करणार आहे. वैताग आलाय मला, कितीदा तोंड देत बसावं. ती बोलणार, मी बोलणार, त्यात वादविवाद होणार, पोरं ऐकणार, ते मध्येच बोलणार, तुम्हाला वाटणार मी पोरांना शिकवतोय उलट सुलट बोलायला. त्यापेक्षा आपण लांब राहिलेलं बरं, असं माझं मत. तुम्हाला काय वाटतंय? मी जो निर्णय घेतोय तो योग्यच आहे ना? मला म्हणताय ना तुम्ही की तुला भांडण केल्याशिवाय करमत नाही. विषय असा नाही, तिला भांडण केल्याशिवाय करमत नाही, असा आहे मॅटर ते. पहिला असं व्हिडिओ काढताना मी असं रस्त्याला कोणी जात असेल ते लोक बघतात ना तोंडाकडं, त्यावेळेस मला लाज वगैरे वाटायची, पण आता काय नाही वाटत, आता सवय होऊन गेली. मग काहींचं मत यूट्यूबवरती पैसा कमवण्यासाठीच हा मुद्दा तिला त्रास देतोय. अरे बाबांनो, एवढं काही लय मोठं मला येत नाही. आला तरी किती येतो, जे यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतात त्यांना माहिती आहे किती दिवसानं पगार होतो, काय होतो.
आलेले चार पैसे ते मी माझ्याच मड्यावर नाही टाकत, ते मी सगळ्यांसाठीच उपयोग करतोय. सगळ्यांनाच त्याच पैशातून मी काही ना काही बाजार आणतो, काही ना काही वस्तू आणतो, काही ना काही घरासाठी केलं, काही ना काही करतच राहिलो ना. मला म्हणते मी तुम्हाला एका वर्षात तीस चाळीस हजारच कमवून दिले म्हणे. अगं बाई, मग एका वर्षात काय काय करतोय आपण, खातोय किती, याचं मोजमाप कोण करणार आहे? भांडण काढाय फक्त बायांना निमित्तच हवं असतंय, कशावरनं पण भांडणं काढू शकतात. झोपताना घोरण्यावरून काढू शकतात, तर जाग झाल्यानंतर तुम्ही लवकर आंघोळ केली नाही या कारणावरून देखील भांडणं काढू शकतात. गड्या माणसाचं कोण, त्यांच्या इच्छाचं काय, त्यांचा कोण विचार करणार? जीव नाही आम्हाला. किटकेट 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 कधी बघावा तवा. व्हिडिओ तू पण बघत असेल पूजा, तुझ्या थोबाडाला आग लागू दे तिकडं. मला असंच मी आता राहणार आहे, मी निवांत असंच कुठं पण फिरणार करणार. फिरणार म्हणजे काय पैसा खर्च करत फिरणार असं नाही. घ्यायचं कुठं तर झाडाखाली निवांत बसायचं, मोबाईलमध्ये बघायचं, व्हिडिओ अपलोड करायचे काहीतरी. आता तिला मी म्हणणार होतो की आपण काहीतरी अशी मस्त कॉमेडी व्हिडिओ बनवत जाऊ दोघं मिळून, मी तुला डायलॉग जे सांगल ते बो शिकवल ते बोलत जा. पण तिची पण त्यामध्ये इच्छा असायला हवी, तिला पण आवड असायला हवी. खाती पितीन झोपती, खाती पितीन झोपती. सगळ्यांना मी चुकीचा वाटायला लागलोय असं वाटतंय मला की आपणच चुक चुकीच आहे ना, तर जाऊ दे, आपणच बोलायचं नाही, आपण आपलं आपलं गुपचूप राहायचं, तोंडाला टेप लावायचा, नाहीतर होट शिवून घ्यायचे ना, आपलं आपलं चुप राहायचं. बाकी कसं करायचं ना काय करायचं त्यांचं ते तिकडं बघू, असंच ठरवलंय. वैताग घेऊन गेलाय मला. बाया ही गाडी पण आता गेली बघा. किती लोक बाया नुसत्या कामासाठी धावपळ करतात. तरी मी हिला मीच म्हणलं जाऊ दे आता ज्वारीचे पण दिवस क जवळ आलेत आणि या लोकांची किरकिरी आपल्याला काही सहन नाही होत, त्यामुळं बंद करू, राहू दे, जाऊ दे, बसू घरी निवांत. तर हे असं बसती घरी, जाऊ द्या, आपण काय बोलायचंच नाही.